नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फटाके वाजवण्याचे जे दुष्परिणाम आहेत याची माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या भारतामध्ये फटाके न वाजवणारे एक गावही आहे, हेही आपणाला माहीत नसेल. मित्रांनो, फटाके वाजवल्यामुळे वायूचे प्रदूषण होते. याच्यामध्ये ध्वनी प्रदूषण, हवेचे प्रदूषण, जलप्रदूषण हे प्रदूषण होते आणि आपल्याला पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करणे हे काळाची गरज आहे. कारण वेळी अवेळी पडणारा पाऊस आपण बघत आहोत. अतिवृष्टीचे दुष्परिणाम खूप होत आहेत. याच्यामुळे शेतकरी वर्ग यांना आर्थिक हानीला सामोरं जावं लागतं आणि हे फटाके वाजवल्यामुळे जे ध्वनीचे प्रदूषण होते, एक डेसिबलची क्षमताही ओलांडली जाते. याच्यामुळे काही पक्षीही मृत पावतात. वृद्ध माणसे असेल, लहान मुले असेल किंवा ज्यांना दम्याचा त्रास आहे अशा व्यक्तींनाही या फटाक्यामुळे त्यांच्यापासून जो आवाज निघतो आणि त्याच्यापासून जो धूर होतो याचाही त्रास होतो. आणि फटाक्यांचा जो कचरा आहे तो जर पाण्यामध्ये मिसळला गेला तर या फटाक्यांच्या कचऱ्यामुळे ते जलप्रदूषणही होते आणि असे पाणी जे आहेत ते सजीवांना किंवा मानवांना अतिशय घातक स्वरूपाचे असते. याच्यापासून आपल्याला पर्यावरणपूरक ही दिवाळी हीही आपल्याला साजरी करता येऊ शकते. पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करताना आपण दिवे लावू शकतो, आकाशकंदील लावू शकतो, छोट्या छोट्या फुलभाज्या ह्या वाजवू शकतो. तसेच आपण जे कमी आवाजाचे फटाके आहेत ते पण मिळतात आणि शक्यतो आपण कमीत कमी प्रमाणामध्ये हे फटाके जे मोठमोठे सण आहेत किंवा आनंदाचा एखादा क्षण साजरा करताना निश्चितपणे याच्यावर आपण स्वतःच कुठेतरी नियम वापरले पाहिजे किंवा मर्यादा घातली पाहिजे. आपली ही जबाबदारी आहे, कारण ग्लोबल वॉर्मिंग, जागतिक तापमानवाढ ही होत आहे आणि हे जे प्रदूषण आहे ते सर्वासाठी, मानवजातीसाठी, मानवाच्या आरोग्यासाठी अतिशय घातक स्वरूपाचे आहे. आणि ही सुरुवात कुठेतरी आपल्याला स्वतःपासूनच करायला पाहिजे आणि आपलं गाव हे फटाकेविरहित दिवाळी साजरी करणारं हे गाव ठरावं याच्यासाठीही आपण आता येत्या काळामध्ये प्रयत्न करणं ही काळाची निश्चित गरज आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगणं होतं की फटाक्यांचे जे दुष्परिणाम आहेत ते आपल्याला फायद्याचे मानवासाठी अजिबात नाही, त्याचे दुष्परिणामच आहे, त्याचे तोटेच आहे, त्याची आर्थिक हानीच आहे, जीवितास आणि एकंदर जे पशुपक्षी आहे त्यांनासुद्धा घातक आहे आणि याच्यामुळे आपण कुठेतरी आता हे थांबवलं पाहिजे. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं होतं. धन्यवाद.